बालिकेवरील अत्याचार प्रकरणी आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी. अकोल्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी तोहिद खान समीर खान वय अठ्ठावीस याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयाने ही कोठडी सुनावली आहे. ही घटना सहा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या दिवशी घडली होती. मुलीचे नातेवाईक बाहेर असताना आरोपीने चाकूचा धाक दाखवत अत्याचार केला आणि फरार झाला. बारा सप्टेंबरला इंदूर, मध्य प्रदेश येथे लपलेला असताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्याला अटक केली. अकोल्यातील एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीला सहा दिवसानंतर अकोला पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. आरोपीला पोलिसांनी मध्य प्रदेशच्या इंदोरमधून अटक केली आहे. तोहिद समीर असं नराधम आरोपीचं नाव असून या आरोपीने मुलीच्या घरचे गणपती विसर्जनला गेल्याची संधी साधत घरात जाऊन तिला चाकूचा धाक दाखवत तिच्यावर बलात्कार केला होता. दरम्यान या प्रकरणानंतर अकोल्यात संतापाची भावना पसरली होती. विरोधी पक्षाच्या आमदारांसह सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. दुसरीकडे सकल हिंदू समाज आक्रमक झाला. अकोल्यात मुलीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर सहा दिवसानंतर नराधम तोहिद खान समीर खान हा अकोला पोलिसांच्या हाती लागला. दरम्यान आता या प्रकरणी न्यायालयाने आरोपीला पाच दिवसांची कोठडी सुनावली. सहा दिवसाच्या फरारी दरम्यान आरोपीने पाच राज्यात दहा जिल्ह्यांमधून स्थलांतर केलं. या कालावधीत त्याला कोण मदत करत होतं, आर्थिक मदत कुणाकडून मिळाली, तो कोणाच्या संपर्कात होता याचा तपास पोलीस करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.